सायबर गुन्हेगाराकडून एआयचा वापर करून सामान्य माणसाला भुरळ घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सायबर युद्ध रोखायचं असेल तर तंत्रज्ञानानं सक्षमपणे उत्तर देण्याची गरज आहे आणि म्हणूनच एआय क्षेत्रात स्टार्टअप निर्मितीची गरज आहे. त्यासाठी एआय क्षेत्रातील विद्यार्थ्यांच्या स्टार्टअप्सना सर्वतोपरी सहकार्य करणार असल्याचं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठात सायबर हॅक दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या बक्षीस वितरण समारंभात ते बोलत होते. महाराष्ट्र हे स्टार्टअप कॅपिटल असल्याचं नुकत्याच प्रसिद्ध झालेल्या एका अहवालात दिसून आल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. देशभरातून सहाशे संघ या स्पर्धेत सहभागी झाले होते. सायबर तंत्रज्ञानाशी संबंधित आपल्या समस्या सोडवण्याचे उपाय त्यांनी सादर केले. या स्पर्धेतील रामदेव बाबा महाविद्यालयानं प्रथम, इन्फोसिस कॉर्पोरेटनं द्वितीय तर रायसोनी महाविद्यालयानं तृतीय पारितोषिक पटकावलं. या विजेत्या संघांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आलं.